नमस्कार मित्रांनो, Marathi Vedh या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत आता ॲपवरती जे फॉर्म भरत होते ते त्यांना आता चांगली सुविधा मिळणार आहे. ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आता पोर्टल सुरू झाले आहे, वेबसाईट सुरू झाली आहे. तर यावरती आपल्याला आता फॉर्म भरता येणार आहे. तर मित्रांनो, जे ॲपवरती पेंडिंग होत होते फॉर्म किंवा सबमिट व्हायला प्रॉब्लेम येत होता, आता वेबसाईट आल्यामुळे ते आपलं सोयीस्कर होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत वेबसाईटवरती ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, आपल्याला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि यानंतर आपण ज्यावेळेस लॉग इन वेबसाईट ओपन करतो आणि त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने इंटरफेस समोर दिसेल. तर यामध्ये माझी लाडकी बहीणचा लोगो, त्यानंतर महाराष्ट्र शासनाचा सिम्बॉल, तर अशा पद्धतीने सर्व दिसेल. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती मुखपृष्ठ होम पेज आहे, त्याचप्रमाणे योजनेची माहिती, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन या तीन सुविधा दिलेल्या आहे, विंडोज दिलेल्या आहेत. तर यामध्ये प्रथम आपण पाहूया. मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व इंटरफेस आहे. यामध्ये योजनेची माहिती या विंडोजवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला सर्व ही डॉक्युमेंटची PDF स्वरूपात माहिती मिळेल. यामध्ये सर्व GR, त्याचप्रमाणे संपूर्ण योजनेची संपूर्ण माहिती डिटेल्स दिली आहे. त्यानंतर अत्यावश्यक कागदपत्रे यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार कार्ड अर्जामध्ये आधार कार्डप्रमाणे नाव नमूद करावे अशा पद्धतीने सर्व सूचना, अधिवास प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे महिलेचा जन्म पराजित असल्याचा पतीचे ज्यांच्या असेल त्यांच्यासाठी ही सुविधा आहे. त्यानंतर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाचं असणं आत असणं आवश्यक आहे, ही सूचना आहे. नवविवाहित बाबतीत बँक अकाउंट तपशील, लाभार्थी महिलेचा हमीपत्र, फोटो या सर्व सुविधा यामध्ये दिल्या आहेत. कोणते कोणते आवश्यक कागदपत्रे या फॉर्म भरण्यासाठी लागतात ते सर्व माहिती दिली आहे. त्यानंतर अर्जदार लॉग इन आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर रजिस्टर करण्यासाठी लॉग इनची प्लग आहे. त्यानंतर जर तुम्ही नवीन असाल तर ज्या तुमचं जर फॉर्म भरला असेल आणि पेंडिंग दाखवत असेल तुम्हाला, त्यानंतर पाहिजे असेल, स्टेटस पाहिजे असेल तर यासाठी तुम्ही यावरती तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून पाहू शकता. कॅपचा टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. किंवा जर तुम्ही नवीन असाल, नवीन फॉर्म भरणार असाल तर क्रिएट अकाउंट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर समोर तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस येईल. समोर फॉर्म भरण्यासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म येईल. यावरती तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, इंग्लिशमध्ये सदर महिलेचं नाव टाकायचं आहे, फुलमध्ये इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. खाली तुमचा जे काही तुम्हाला पासवर्ड बनवायचा आहे तो पासवर्ड टाकू शकता. त्यानंतर कन्फर्म पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्ह्याचे नाव टाकायचं आहे यामध्ये.
त्यानंतर तुम्ही ज्या जिल्ह्याचे असाल त्या जिल्ह्याचं तुम्ही नाव टाकू शकता. त्यानंतर तुम्ही तालुका टाकू शकता. ज्या तालुक्यातून तुम्ही येतात त्या तालुक्याचं नाव टाकायचं, नाव यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर व्हिलेज, तुम्ही ज्या गावाचे असाल त्या गावाचं नाव. इंग्लिश तर म्युन्सिपल कॉर्पोरेशन, तुम्ही जर नगरपालिका महानगरपालिका असाल तर त्याचं नाव तुम्ही इथे टाकायचं आहे. त्यानंतर ऑथराईज पर्सन, म्हणजे ऑथराईज पर्सनमध्ये मित्रांनो तुम्ही कोणाच्या मार्फत फॉर्म भरत आहात, general women, cluster resource person, त्यानंतर अंगणवाडी वर्कर म्हणजे अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, ward officer, Setu centre, municipal corporation, जे काही महानगरपालिका कर्मचारी आहेत त्यांच्यामार्फत किंवा आशा वर्करकडून भरणार आहात, गव्हर्मेंट सर्व्हिस सेंटर, त्यानंतर सिटी मिशन मॅनेजर CMM किंवा हेल्प डेस्क चीफ सुपरवायझर, यापैकी तुम्ही कोणाकडून फॉर्म भरणार आहात, कोणाकडे फॉर्म तुम्ही सबमिट करणार आहात ते यांचं नाव आपलं इथे टिक मार्क करायचं आहे त्यासाठी. त्यानंतर तुम्ही सर्व या ॲक्सेप्ट कंडिशन करणार आहात. त्यानंतर खाली तुम्हाला साईनअप करायचं आहे. खाली कोपऱ्यामध्ये साईनअप केल्यानंतर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि समोर तुम्हाला फॉर्म येणार आहे संपूर्ण भरण्यासाठी. त्यानंतर तुमचं ऑप्शन येतील, डॉक्युमेंट कोणते कोणते अपलोड करायचे आहे त्याचे ऑप्शन येतील. त्यानंतर तुम्ही जी काही बेसिक माहिती भरणार, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा पत्ता, ते संपूर्ण तुम्हाला तिथं टाकायचा आहे. बँक अकाउंट तपशील टाकायचा आहे, तुमचा अकाउंट नंबर. त्यानंतर तुम्हाला 4 डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, तुमचं राशन कार्ड फॉर्म डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत आणि ती सबमिट झाल्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. यानंतरची पुढची प्रोसेस. तर अशा पद्धतीने संपूर्ण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची प्रोसिजर आहे, तुम्ही ती फॉलो करू शकता, भरू शकता. आता ॲपची गरज नाही. आता या ठिकाणी वेबसाईट आलेली आहे. सदर वेबसाईटमध्ये तुम्हाला ही संपूर्ण ही इंटरफेस वेबसाईटचा आहे. यामध्ये आधार कार्ड, अत्यावश्यक कागदपत्रे, मुख्य पृष्ठ आहे, योजनेची माहिती आहे, अत्यावश्यक कागदपत्रे आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला ज्यावेळेस फॉर्म भरायचा आहे त्यावेळेस अर्जदाराचे लॉग इन क्लिक करायचं आहे. मी ऑलरेडी भरला असेल, तुमचं स्टेटस चेक करायचं असेल तर तुमचं लॉग इन टाकायचं आहे, पासवर्ड टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे या ठिकाणी. आणि जर तुम्ही नवीन असाल तर क्रिएट अकाउंट यावरती क्लिक करून तुम्ही फॉर्म भरू शकता. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रोसेस आहे. आता जास्त जॅमिंग चालणार नाही, कारण आता वेबसाईट आल्यामुळे तुम्हाला आता लवकरात लवकर फॉर्म सबमिट होतील. तर अशी संपूर्ण प्रोसिजर आहे फॉर्म भरण्याची. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण फॉर्म कसा भरायचा याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.